नमस्कार. raigad killa, Maratha साम्राज्याची दुसरी राजधानी. raigad किल्ल्याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. raigad killa हा भारताचा महाराष्ट्र राज्यातील एक डोंगरी किल्ला आहे. raigad किल्ल्याचे पूर्वीचे नाव जंबूद्वीप असे होते. याच दुर्ग दुर्गेश्वराला पंधरा विविध नावांनी संबोधले गेले आहे. raigad, Rairi, Islamgad, Nandadip, Jambudvip, Tanas, Rashiwata, Badenur, Raigiri, Rajgiri, Bhivgad, Reddy, Shivlanka, Rahir आणि पूर्वेकडील जिब्राल्ट आणि पूर्वेकडील जिब्राल्टर. kille raigad हा महाराष्ट्रातील raigad जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगात असून समुद्रसपाटीपासून सुमारे आठशे वीस मीटर म्हणजेच सतराशे फूट उंचीवर आहे. मराठी साम्राज्याच्या इतिहासामध्ये त्याची एक खास ओळख आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडचे स्थान आणि महत्त्व पाहून सोळाव्या शतकात याला आपल्या राज्याची राजधानी बनविले. शिवराज्याभिषेक याच ठिकाणी झाला. इंग्रजांनी गड कब्जात घेतल्यानंतर लुटून त्याची नासधूस केली. ह्याचे प्राचीन नाव रायरी हे होते. युरोपचे लोक त्यास पूर्वेकडील जिब्राल्टर असे म्हणत. जिब्राल्टरचे ठाणे जितके अजिंक्य तितकाच raigad अजिंक्य व दुर्गम. पाचशे वर्षापूर्वी त्यास गडाचे स्वरूप नव्हते व तो नुसता एक डोंगर होता. तेव्हा त्यास रासिवटा व तणस अशी दोन नावे होती. त्याचा आकार, उंची व सभोवतालच्या दऱ्या यावरून त्यास नंदादीप असेही नाव पडले. निजामशाहीत रायगडाचा उपयोग कैदी ठेवण्यापुरता होई. मोऱ्यांचा प्रमुख यशवंतराव मोरे जावळीहून पळून रायगडावर जाऊन राहिले, तर प्रतापराव मोरे विजापुरास पळाले. महाराजांनी सहा एप्रिल सोळाशे छप्पन्न रोजी रायरीस म्हणजेच रायगडास वेढा घातला व मे महिन्यात रायरी महाराजांच्या ताब्यात आली. तेथे असताना कल्याणचा सुभेदार मुल्ला अहमद खजिना घेऊन विजापूरकडे निघाल्याची बातमी महाराजांना समजली. त्यांनी तो खजिना लुटून रायगडावर आणला व त्या खजिन्याचा उपयोग गडाच्या बांधकामासाठी केला. रायगडाचा माथा राजधानी बनवण्यास सोयीचा व पुरेसा आहे. शत्रूला अवघड वाटणाऱ्या प्रदेशातले ते अधिक अवघड ठिकाण होते. सागरी दळणवळणासही हे ठिकाण जवळ आहे. म्हणून महाराजांनी राजधानीसाठी या गडाची निवड केली. raigad किल्ल्याचे पूर्वीचे नाव जंबूद्वीप असे होते. देवगिरीच्याहून दशगुणी दीड गाव उंच प्रशस्त जागा. पर्जन्यकाळी कड्यावर गवत उगवत नाही. उभ्या कड्यावर पाखरू उतरावयास जागा नाही. हे बघून महाराज खुशीने म्हणाले, तख्तास जागा हाच गड करावा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शब्दाचा उल्लेख बखरीत आहे. रायगडाचे स्थान लक्षात घेऊन या किल्ल्यावरच राजधानी बसवण्याचे महाराजांनी निश्चित केले.
रायगडाचे जुने नाव रायरी. गडाचा विस्तार प्रचंड असून समुद्रसपाटीपासून किल्ल्याची उंची एकोणतीसशे फूट आहे. गडाला सुमारे चौदाशे पस्तीस पायऱ्या आहेत. गडाच्या पश्चिमेकडे हिरकणीचा बुरुज, उत्तरेकडे टकमक टोक व श्री शिरकाई मंदिर आणि मध्यभागी असलेला महाराजांचा पुतळा हे मुख्य आकर्षण आहे. शिर्के पाचव्या शतकापासून रायगडाचे स्वामी होते. याची आठवण देणारी गडस्वामिनी श्री शिरकाई मंदिर गडावर आहे. लोकमान्य टिळकांच्या काळात मावळकर नावाच्या इंजिनियरने हे मंदिर बांधले आहे. ते श्री शिरकाईचे मूळ मंदिर नाही. मूर्ती मात्र प्राचीन आहे. मूळ शिरकाई मंदिर राजवाड्यास लागून डावीकडे होळी माळावर होते. तेथे मूळ देवराचा चबुतरा अजूनही आहे. ब्रिटिश काळापासून तेथे श्री शिरकाईचा घरटा हा नामफलक होता. गडावर राहण्याची उत्तम सोय आहे. गडावर एक धर्मशाळा आहे. एक मोठा हॉल व छोट्या मोठ्या अशा सात ते आठ खोल्या आहेत. राहण्याची सोय विनाशुल्क आहे. गडावर खाण्याची सोय आहे व स्वतःच्या सोयीप्रमाणे खाद्यपदार्थ घेऊन जावे. गडावर खाण्याची व विविध वस्तूंचे दुकाने आहेत. गडावर गंगासागर तलाव इत्यादी अनेक पाण्याचे तलाव आहेत. त्यात मुबलक गडावर जाण्याच्या वाटा. गडावर जाण्यासाठी आता एकूण दोन मार्ग आहेत. येथे पाण्याची खूप चांगली सोय आहे. शुद्ध पाणी आणि फिल्टर केलेले पाणी आपणास मिळते. धन्यवाद.